पद्मशालीचे धार्मिक राजकारण आणि ताबेमारी. श्री मार्केडेय या मंदिराचा जीर्णोद्धार झालाच पाहिजे, पण विद्या मंदिराची जागासुद्धा आजच्या युगात काळाची गरज. अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी. क्यादर बुरांच्या तक्रारीवरून चौकशी व्हायला पाहिजे. श्री मार्केडेय मंदिर पाडण्यास सुरुवात केल्याबद्दल ज्येष्ठ नागरिक शरद लिंगप्पा क्यादर यांनीच आवाज जनतेच्या प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केलेली भावना. क्यादर यांच्या तक्रारीची चौकशी करण्यासाठी पोलीस यंत्रणा का पुढे येत नाही, त्यांचेही संशोधन या निमित्ताने करावेच लागेल. क्यादर आणि बुरा यांनी तक्रार बोगस असेल तर क्यादर किंवा बुरा यांच्या विरोधात पोलिसांनी कायदेशीर कारवाई करायला हवी. मात्र पोलीस यंत्रणेवर ही चौकशी न करण्यासाठी कोणाचा दबाव आहे का कोणत्याही खोलात जावे लागेल. मंदिर जीर्णोद्धारासाठी देवस्थान समिती कायदेशीर असेल तर क्यादर आणि बुरा यांच्यावरही कारवाई व्हायला काही हरकत नाही. मात्र खाजगीत बोलताना अनेकजण क्यादर आणि बुरा यांच्या भूमिकेचे समर्थन करताना दिसतात. ही सद्यस्थिती आहे, नाकारून चालणार नाही. शाळेच्या नालेगाव येथील जागेत अतिक्रमण झाल्याचे अति जवळपास गिळंकृत केल्याचे खाजगीत अनेकजण सांगतात. केवळ दबाव व भीतीपोटी कुणी बोलत नाही, अशी भूमिका नाव न छापण्याच्या अटीवर अनेक आवाज जनतेचा न्यूज चॅनलला सांगताना. त्यामुळे आता तरी पोलिसांनी यात लक्ष घालून दूध का दूध और पाणी का पाणी करायला हवे, असे म्हणणे वावगे ठरणार नाही. शाळेचे नावे ना नावाने आलेला निधी हडप झाला कुठे? अहिल्यानगर महानगरपालिकेच्या यंत्रणेने स्थळपाहणी करून नालेगाव येथील नियोजित जागेत पद्मशाली विद्याप्रसारक शिक्षण संस्थेच्या शाळासाठी वर्गखोल्या बांधण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र दिले होते. त्यावरूनच दिवंगत माजी खासदार केंद्रीय मंत्री दिलीप गांधी यांनी लाखो रुपयाचा निधी वर्ग करण्यासाठी पुढाकार घेतला होता. त्या प्राप्त झालेल्या लाखो रुपयांच्या निधीतूनच तिथे भलतेच बांधकाम उभे राहिले. मग नियोजित वर्ग खोल्या, शाळा तसेच निधी गेल्या कुठे या प्रश्नाचे उत्तर मिळत नाही. निधींच्या मागणीसाठी दाखल केलेल्या कागदपत्रावरून उतार्यावर शाळेचे नाव दिसते. मग ते उतारे नंतर बदलले कुणी? नंतर शाळेचे नाव उतार्यावरून गायब झाले कसे? प्राप्त निधीतून कुणाच्या सांगण्यावरून निधी हडप झाला त्याचाही तपास होण्याची काळाची गरज आहे. तूर्तास त्याबाबतची कागदपत्रे जमवण्याचे काम सुरू असल्याचे समजते. त्यावर लवकरच फौजदारी कारवाईची मागणी होईल असे संकेत मिळत आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.